काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुभाऊ नवले, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय अजित नवले साहेब, जगदीशजी चौधरी साहेब, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव नेहे जीजी तळपाडे साहेब, सुरेशराव, सन्मान्य व्यासपीठ. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं ज्या मुद्द्यांवर आपण लढतोय आणि ज्याच्यासाठी आपण लढतोय ते म्हणजे सर्वप्रथम आपल्याला ह्या देशाचं संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचवत असतानाच ह्या देशातली लोकशाही पण वाचवायची आहे. ह्या देशामध्ये हुकुमशाही येऊ नये म्हणून आपण सर्वजण खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीकडे निवडणुकीकडे पाहतो. या देशामध्ये जेव्हापासून हे भाजपचं सरकार आलंय, या सरकार आल्यापासून सगळ्यात मोठे जे दोन घोटाळे झाले त्यात पहिला घोटाळा म्हणजे तो नोटबंदीचा घोटाळा. असं म्हणतात की अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्या. मग जर या एवढ्या नोटा परत आल्या तर मग नेमका नोटबंदी करण्याचं कारण काय होतं? तर यांना ब्लॅक मनी व्हाईट करायचा होता आणि यांचे सर्व पैसे यांनी व्हाईट करून घेतलेत आणि आपल्या सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर येऊन लाईनीमध्ये उभं राहून आपल्या नोटाबंदी करायला लावल्या. आत्ता आत्ता एक नवीन घोटाळा समोर आलाय आणि तो इतका भयानक घोटाळा आहे, तो लोकांच्या जीवना मरणाशी जोडणारा तो घोटाळा आहे, तो आहे इलेक्ट्रॉल बॉन्डचा. इलेक्ट्रॉल बॉन्ड हा नेमका काय प्रकार आहे? तर मोठमोठ्या कंपन्या ह्या पक्षांना जो निधी देतात, अरुण जेटलीने एक नवीन कायदा पास करून घेतला संसदेत की ज्या देणग्या आहेत त्या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या आणि बँकेच्या माध्यमातून घ्यायच्या आहेत. आदरणीय पांडुमामा घुले या ठिकाणी आले, त्यांचं स्वागत. ह्या इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा इतका भयानक आहे, याच्यामध्ये ज्या प्रमुख कंपन्या आहेत त्यात एक फ्युचर हॉटेल्स म्हणून एक कंपनी आहे, एक कंपनी आहे, त्यांनी तेराशे कोटी रुपयाचं इलेक्ट्रॉल बॉन्ड तो भाजपला दिलेला आहे. आणि ही फ्युचर हॉटेल यांचा बिझनेस काय आहे तर ते आहे लॉटरीचा.
म्हणजे वाम मार्गाने पैसे कमवणारी जी कंपनी आहे त्यांचा पैसा यांना चालतो आणि त्याच्या माध्यमातून यांनी पक्ष वाढवायचा आणि या देशावर राज्य करायचं. दुसरं एक औषधाची कंपनी आहे, अरविंदो फार्मा म्हणून आहे. त्या अरविंदो फार्माचा आणि त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे टोरंट फार्मा. या टोरंट फार्माचं एक औषधाचं प्रोडक्ट होतं की त्याला फूड अँड ड्रग कंप ड्रगने मान्यताच दिलेली नव्हती. जवळपास चार ते पाच वेळेस ती औषध त्या लॅबोरेटरीमधून रिजेक्ट होऊन परत आलेली. पण ह्या टोरंट कंपनीने पन्नास कोटी रुपयाचं इलेक्ट्रॉल बॉन्ड ह्या भाजपच्या सरकारला दिलं आणि त्याच्या तिसऱ्याच दिवशी त्याला अप्रुव्हल आलं. म्हणजे ह्या भाजप सरकारला ह्या देशातल्या जनतेच्या आरोग्याशी सुद्धा काही देणं घेणं नाही. यांना फक्त सत्तेचा एक भस्म्या झाला की काय असं काय असंच जणू काही सगळ्यांना वाटतंय आणि हा भस्म्या आपल्याला गाळून काढायचा आहे. आणि म्हणून जास्त वेळ घेत नाही. येत्या तेरा तारखेला आपण सर्वच जण आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठ्या प्रमाणात आपण या निवडणुकीमध्ये निवडून द्यावं अशीच विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी बटन दाबून भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रचंड मतांनी विजय करावा. धन्यवाद.